गोंदवले खुर्द येथील इंदिरानगरमधील महागौरी दुर्गा उत्सव महिला समितीच्या वतीनं यंदाही मोठ्या उत्साहात दुर्गोत्सव साजरा करण्यात आला. विधवा प्रथा बंदीला प्रोत्साहन देऊन समाजात महिलांना सन्मान व आदराचं स्थान मिळवून देण्यासाठी इथं प्रयत्न केले जातात. गेल्या चार वर्षापासून या मंडळाच्या वतीनं दररोज विधवा महिलांच्या हस्ते देवीची आरती करण्यात येते. त्यामुळे आगळ्या वेगळ्या प्रथेचं परिसरात कौतुक होत आहे. सर्व महिला सदस्य असलेल्या महागौरी दुर्गोत्सव समितीच्या माध्यमातून खास करून महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले जात आहेत. समाजातील अनिष्ट प्रथा व परंपरा मोडीत काढून जनजागृती करण्याचं कामही महागौरीच्या माध्यमातून सुरू असल्याचं पाहायला मिळतं. यासाठी मंडळाच्या अध्यक्षा संगीता आनंदा जाधव, उपाध्यक्षा भारती शामराव अवघडे, अश्विनी अवघडे, कांताबाई अवघडे, सखुबाई अवघडे, अनिता मदने, कुसुम भोंडवे, कल्पना हजारे व सुचिता बनसोडे यांना इंदिरानगरमधील महिला वर्गाची चांगली साथ मिळते. विशेष म्हणजे या दुर्गोत्सवासाठी पुरुष वर्गाकडूनही महिलांना प्रोत्साहन दिलं जात आहे. सर्व जाती धर्मातील महिला, पुरुष व या सोहळ्यात सहभागी होत असल्यानं इंदिरानगरच्या दुर्गोत्सवाची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळते. दसऱ्या दिवशी दुपारी सुद्धा विधवा महिलांच्या हस्ते दुर्गादेवीची आरती केल्यानंतर महिलांनीच दुर्गादेवीची मूर्ती सजवलेल्या ट्रॉलीमध्ये विराजमान केली. दुर्गा माते की जयच्या जयघोषात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिलांसह वयोवृद्ध देखील भान हरपून नाचत होते. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर दुर्गादेवीच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं.
इंदिरानगरमध्ये महागौरी दुर्गा मंडळ स्थापन केले गेल्या चार वर्षापासून. तेव्हापासून म्हणजे इथल्या सर्व महिला अं, एकत्र येऊन हा कार्यक्रम एकदम उत्साहात पार पाडतात. विधवा बायकांना पण इथं प्रामुख्यानं त्यांना पहिला मान दिला जातो. असा भेदभाव केला जात नाही. विधवा, सुवासिनी असं काही नसतंय. सर्व एकत्र मिळून कार्यक्रम साजरा करतात आणि हा कार्यक्रम असाच अ, चालू राहावा.
नमस्कार. आम्ही महिला मंडळ ही यदवा बायका सुधीक महिला मंडळ ही आता चार पाच वर्ष झालं आम्ही चालवतोय. काय बघ कंपनी तर ही कडं परंपरा ही कडावर राहावी, कारण का ही परंपरा कडावर गेलीच पाहिजे. महिला मंडळ समधी झटते आणि ही महिला मंडळ सारं चालवते.
गोंदवले खुर्द महागौरी दुर्गा उत्सव समिती महिला समिती इंदिरानगर या ठिकाणी आम्ही एक असा उपक्रम सादर केलेला आहे की महिलांना जे मोलाचं स्थान आहे ते आजपर्यंत कुठे मिळालेलं नाही, परंतु हे स्थान आपल्याला असं टिकवून ठेवायचं आहे आणि महिलांच्या विषयी अ, कुठल्याही क्षेत्रात आपल्याला कमी पडू नये महिला, यासाठी आम्ही अ, हा महिलांचा उत्सव समिती साजरी केलेली आहे. त्याचबरोबर जे विधवा स्त्री आहे त्यांना एक मानाचं स्थान मिळावं ह्या उद्देशानं आम्ही म विधवा स्त्रियांना एक आरतीचा सन्मान दिलेला आहे आणि याही पुढे असंच महिलांना अ, मो- मोलाचं स्थान मिळत राहू आणि यासाठी आम्ही झटत राहू. आणि महत्त्वाचं म्हणजे महिला ही सक्षम झाली पाहिजे यातून.
आणि हे उपक्रम असेच आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत. आणि ह्या ह्यासाठी आम्ही अ, पुरुष वर्ग म्हणा किंवा आमचे अ, लहान थोर सर्व यासाठी झटत आहेत आणि महिलांचं योगदान असंच आम्ही पुढे चालू ठेवू. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.